जर तूप खाण्यात दुर्मिळ झालं तर यज्ञात काय आपण तूप वापरणार आहे? मग ठीक आहे, यज्ञ अवघड आहे, कर्मकांड अवघड आहे, योग अवघड आहे, मग आम्ही ज्ञान संपादन करू शकतो? नाही शक्य होत महाराज. आमच्या अर्जुन दादाचा पखवाज, या महाराजांचा पखवाज ऐकल्यानंतर काही गावातील लोक म्हणतील, काय दरवर्षी या महाराज लोकांना बोलवायचं, आम्ही करू, तुम्हाला ते जमणार नाही, त्यासाठी घासावं लागते, दगडांना नाही, अभ्यास करावा लागतो ना महाराज. अभ्यास केल्याशिवाय कसं जमल? लोकांना वाटतं महाराज होणं सोपंच आहे, तुमच्या बापान ठेवलं काय एवढं सोपं आहे का ते? तुमच्या सगळ्यांचे लक्ष माझ्याकडे केंद्रित करण्यासाठी माझं किती रक्त जळतंय. जेवढं 2 तास बोलायला ताकद लागते ते 15 किलोमीटर चालण्याला जेवढी ताकद नाही लागत तेवढी 2 तास बोलण्याला लागते महाराज. दररोज एक आव्हान आहे आमच्या समोर, दररोज एक आव्हान आहे. मीडियावाले तर डोळे वटाळून बसलेले, फोनवाले ऑडिओ रेकॉर्डिंग काय व्हायरल करतील महाराज. आम्हाला वाटलं तुमचे दिवस खराब आहे, तुमच्यापेक्षा आमचे खराब आहे, बरोबर आहे का नाही? 10-12 दिवसापूर्वी एका महाराजाला असले घोडे लावले मी, अरे काही लाज आहे का म्हणलं तुला, संप्रदायाचा राहून संप्रदायाचा अपप्रचार करतो, बाकीचे लोक का थोडे का आपल्याला बोलायला? आपलेच लोक जर आपल्या विरोधात बोलायला लागले तर चुकीचं होईल ना महाराज, बरोबर आहे का नाही? पक्षात राहून पक्षाच्या विरोधात भूमिका पाडल्यानंतर लोक तुमचा राजीनामा घेतील ना, बरोबर आहे का नाही? अरे ठीक आहे, माझी सर्वांना विनंती आहे, हिंदू धर्माचं काम करत असताना एकाच मायच्या पोटी 4 पोरं जन्माला येतात महाराज. एक इंजिनियर होतो, एक आमदार होतो, एक खासदार होतो, शेवटचं बेवडं होतो. मग त्या आईच्या दुधात फरक आहे का हो? नाही. तिच्या संगोपनामध्ये फरक आहे, तिच्या प्रेमात फरक नाहीये. ज्याच्या त्याच्या प्रारब्धाने ज्याला त्याला त्या त्या गोष्टी जमत असतात. कोणी ज्ञानी असेल, कोणी अज्ञानी असेल, पण लोक दुसऱ्याला बोलायला लागले की डायरेक्ट जजच होतात महाराज. दुसऱ्याचं काही चुकलं की डायरेक्ट लोक वकील होत नाही, काही त्याचा नातेवाईक होत नाही, डायरेक्ट जज होतात. माझी सर्वांना विनंती आहे, जो वक्ता आहे तो चुकणार आहे. मुके चुकत असतात का बोलणारे चुकतात महाराज? बोलणारे चुकत असतात. जो बोलणार आहे त्याच्याकडून कधी कमी जास्त होणार आहे, पण त्याच्यावर पांघरून टाका, पांघरून टाकायची सवय ठेवा रे बाबा नो. अरे भ्रष्ट नेते असताना सुद्धा त्यांच्या पक्षातले लोक त्यांच्यावर पांघरून टाकता येते का नाही? मग महाराज लोकांनी मग तुम्ही अजिबात आमदार साहेबाकडे पाहू नका, त्यांचं ना आमचं घरातलं काम आहे, ते माळकरी बाबा आहे, त्यांचा काही विषयच नाहीये. विठ्ठल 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 विठ्ठल. छोटासा प्रश्न तुम्हाला सर्व मंडळीला करतो. परवा दिवशी शिवजयंती झाली. काय झाली? शिवजयंती झाली 19 फेब्रुवारी. अख्ख्या महाराष्ट्राने नव्हे, भारताने नव्हे, अमेरिका सारख्या राष्ट्राने सुद्धा माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा उत्सव साजरा केला. केला का नाही? त्यामध्ये भारतातल्या एका चांगल्या उत्कृष्ट नेत्याने, अभ्यासू नेत्याने छत्रपती शिवाजी महाराजांना श्रद्धांजली अर्पण केली. केली की नाही?
केली का नाही? मग त्यांच्या पक्षातल्या विरोध लोकांनी त्यांचा विरोध केला का हो? तरी ते म्हणतात तो चांगलाच आहे. म्हणजे जयंती मधला आणि पुण्यतिथीतला फरक ज्याला कळत नाही तरी लोक त्यांना चांगलं म्हणतात, बरोबर आहे का नाही? छत्रपती, अरे तुम्ही एक या देशातले सगळ्यात मोठे नेते, मी कीर्तनकार आहे, मी माईकवर उभा आहे, तुम्ही लोक श्रद्धेने ऐकत असाल तर माझी जबाबदारी मी काय बोललो पाहिजे, बरोबर आहे का नाही? एखाद्या चुकीच्या मूर्ख माणसाकडून काही वक्तव्य जाऊ द्या त्याचा परिणाम होत नाहीये, पण एखाद्या साधूकून एखाद्या महाराजाकडून जर वक्तव्य केलं तर त्याचा सगळ्यात मोठा परिणाम या गोरगरीब समाजावर होतो, बरोबर आहे का नाही? मग ज्याला पुण्यतिथीतला आणि जयंतीतला फरक कळत नाही असं असून सुद्धा त्यांच्या पक्षातले लोक त्यांच्या विरोधात बोलतात का हो? मग आपण सुद्धा कधीतरी तशी एकी केली पाहिजे ना. धोत्र पांढरे आपले, शर्ट पांढरी आहे, टोपी पांढरी आहे, गोचिडानं गोचिडाला नाही खातलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? गोचिडानं जर गोचिडाचं रक्त पिलं तर कसं होणार महाराज? कीर्तनाकडे या. योग अवघड आहे, कर्मकांड अवघड आहे, यज्ञाधिक कर्म अवघड आहे. मग काही म्हणतील आम्ही ज्ञान संपादन करू, शक्यच नाहीये. ज्ञान संपादन करण्यासाठी वयाची मर्यादा आहे. प्रथमम नार्जिते विद्या, द्वितीयम नार्जिते धनहा, तृतीयम नार्जिते पुण्यम, चतुर्थम किम करिष्यसि. हल्ली लोकांची मानसिकता अशी झालेली आहे महाराज, तुम्ही थोडा अभ्यास केला तुमच्या लक्षात येईल. लोकांना अभ्यास न करता ज्ञानी व्हायचं एक, लोकांना अभ्यास न करता ज्ञानी व्हायचं दोन, एक, आणि लोकांना कष्ट न करता श्रीमंत व्हायचं. शांत बस सांगितलं ना तुम्हाला. कष्ट न करता श्रीमंत व्हायचं एक, आणि अभ्यास न करता ज्ञानी व्हायचं दोन. अरे कष्ट न करता श्रीमंत व्हायचं म्हणून तर केबीसी सारख्या कंपनीमध्ये आपण लोक फसलो ना महाराज. कमी दिवसात श्रीमंत, तुम्हाला एवढी तरी अक्कल पाहिजे. रिझर्व्ह बँकेने जर नियम GR टाकून दिला की तुमचं ठेवीला 6, 6.5, 7% तुम्हाला प्रॉफिट मिळेल, बरोबर आहे का नाही? पतसंस्थेवाल्यांचा GR आहे की 9%, 10%, लय मोठी ठेव असेल तर 11%, याच्यापेक्षा पतसंस्था देऊ शकत नाही, राष्ट्रीयकृत कोणतीच बँक देऊ शकत नाही. मग तुम्हाला शेअर मार्केटवाले 1 लाखाला 10,000 देत होते, असा कोणता धंदा असेल साहेब त्यांचा? त्यांनी फक्त दोघा तिघायला दिले. अहो तुमचं जाऊ द्या, तुम्हाला तर काहीच नाही, पण आमचे महाराज लोकांनी गाड्यावर लोन काढून पैसे दिले हो. काही काही ना बायकायचे दागिने गहाण ठेवले, जसे दागिने ठेवले तसं शेअर मार्केटवालाही गायब आहे, दागिनेवाले गायब आहे. हे बुरके झाले, लटकते रे ना रे. अरे तुम्ही रात्रंदिवस शेती करता, कबाड कष्ट करता, 4 बैलाचं काम एक शेतकरी करतोय महाराज, तरी माझ्या शेतकऱ्याच्या अंगावरचे कपडे बदलले नाही, डोक्यावरचे पत्र बदलले नाही, आणि रात्यातून तुम्ही कोट्याधीश कसे होसाल? होऊ शकत नाही. लोकांची धारणा आहे कष्ट न करता श्रीमंत व्हायचं एक, आणि अभ्यास न करता ज्ञानी व्हायचं. आमच्या आई वडिलांनी ज्यावेळेस आम्हाला आळंदीला टाकलं त्यावेळेस फक्त सांगितलं होतं पोरा पकवा शिका, पखवाज एक पखवाज, पखवाज दोन्ही पखवाज, पखवाज त्रिक पखवाज आणि पखवाज चोक पखवाज. आता तर पोरायच्या मायबापाची भूमिका एवढी अवघड झाली, आळंदीला पोरगं टाकलं की पोराच्या मायबाप म्हणतात महाराज पोरग 6 महिन्यात इंदुरीकर झालं पाहिजे, त्या बापाने ठेवलं का तिला पैसे नाही का टाकली इंदुरीकर काढायला? एवढं सोपं नाही ना हो महाराज. तुम्ही एवढ्या सहज असं आता बरं जाऊ द्या, सोपं सांगतो. इथं जेवढ्या काही माझ्या आई बहिणी बसलेल्या मायानो, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. लग्न झाल्यावर दुसऱ्या दिवशी लगेच तुम्हाला लोक आजी म्हणतात का हो? नाही म्हणत ना.
अहो लग्न झाल्यानंतर तुम्हाला संसारामध्ये आजी होण्यासाठी पहिलं सोन्यासारखं एक लेकरू व्हावं लागेल, एक ते लेकरू मोठं व्हावं लागेल, दोन त्या लेकराचं लग्न व्हावं लागेल, तीन आणि त्या लेकराचं लग्न झाल्यानंतर त्याला 2-3 वर्षांनी एखादं लेकरू झालं की तुम्ही वयाच्या 50व्या वर्षी काय होता? आजी. मग माया हो, तुम्हाला संसारामध्ये आजी होण्यासाठी जर 50 वर्ष लागतात तर परमार्थ एवढा सोपा नाही हो महाराज. पोरायला तर असं वाटतं एकदा राजूरला गेलं म्हणजे लग्न ठरल. तुम्ही कुठेही जा, तुम्ही भद्रा मारुतीला जा. अहो इतके बावळे आमदार साहेब हे डायरेक्ट बजरंग बली सुद्धा बायका मागायला लागले. ताण नका घेऊ, तुमचे लग्न होणार नाही. परवा दिवशी शेवटचं स्नान आहे, अजून काही बिघडलेलं नाहीये. 700-800 रुपये घ्या, 4-5 लुंग्याशिवाय मस्त जा प्रयागमध्ये आणि मग जिंदा जोगी मस्त गांजा फुकत बसा. आता तुमचे लग्न होणार. पण अवघड झालं महाराज. 100 पोरं 60 पोरी आहे, 40 सध्या वेटिंगवर आहे, 40 वेटिंगवर आहे, बाकीचं द्या सोडून. आणि पूर्वी सोयरिकी होत होत्या महाराज, जुने लोक बसले ना बैठकीला की उठतच नव्हते सोयरीक झाल्याशिवाय. सुपारी फोडले की एवढी ताकद होती त्यांच्या वाणीमध्ये. जेव्हापासून माझ्या माता माऊल्या सोयरिकीत आल्या तेव्हापासून पूर्ण तुम्ही कोमातच गेले डायरेक्ट. सोयरिकीच होय ना महाराज यांच्या. इतकं कठीण झालं. मी महाराज झाल्यापासून अतिशयोक्ती नाही सांगत, महाराजांच्या समाधी समोर उभा आहे, पण मी कोणतं काम हाती घेतलं आणि मला अपयश आलं आमदार साहेब कधीच माहित नाही. कोणाचं मग तुमचं असो का कोणाचं असो, कोणाचंही काम असू द्या, काम हाती घेतलं की देवाच्या कृपेने मला त्या कामात यश आलं म्हणजे आलंच. मला अजून अपयश कुठंच नाही आलं महाराज. पण महाराज झाल्यापासून या हाताने अजून एकही सोयरीक नाही झाली. आबा माझा अविवाहित ड्रायव्हर होता तो माझ्यासोबत 3 वर्ष राहिला. आमदार साहेब म्हणे तो नादी लागलो तुम्ही तसंच मराल, सडून गेलो होते. आता लग्नावाला ड्रायव्हर ठेवलाय मी, खरं सांगतो तुम्हाला, कठीण झालाय. मला लोक महाराज म्हणून मी गंज अंगठ्या घालून पाहिल्या, स्टारचे कपडे घातले, गाडी बदलून पाहिली. आता इंडियावर घेतली, 2-3 ठिकाणी चहा घ्यायला गेलो, लोक महाराज म्हणून पोहे खाऊ घालतात, जेवू घालतात, म्हणतात उद्या सांगतो, तो उद्या अजून काही जन्माला आला नाही. याचं कारण लोकांची अपेक्षा खूप वाढली. इथं बसणाऱ्या सगळ्या माता माऊल्यांना माझी विनंती आहे, मी तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला मार्गदर्शन करेल. माया हो, तुमच्याकडे 2 एकर जमीन आहे, बोलत चला, किती एकर आहे? 2 एकर आहे माया हो. किती आहे? मग 2 एकर जमीन जर तुमच्याकडे असेल माया हो, तर तुम्ही जवाई किती एकरावाला पाहायला पाहिजे बरं? लयत लय 5 एकरावाला पाहायला पाहिजे. याच्यापेक्षा जर मुलगी सुंदर असेल माया हो तर 6 एकरावाला, याच्यापेक्षा सुंदर असेल तर 7 एकरावाला, याच्यापेक्षा अजूनच क्वालिटी असेल तर 10 एकरावाला, अप्सरेपेक्षा सुंदर असेल तर 15 एकरावाला, याच्यापेक्षा तर नाही ना. एवढ्या अपेक्षा वाढल्या महाराज, मला तर हसू यायचं आहे. तर दोघी मायली की दररोज दुसऱ्याच्या शेतात येऊ.
घरी एक गुंठा जमीन नाही, घरकुल यादीत अजून नाव नाही, दुसऱ्याच्या रूम मध्ये राहतात आणि त्यांना जवाई 25 एकरावाला पाहिजे. ठीक आहे, मी सुद्धा एका मुलीचा बाप आहे, मला सुद्धा मुलगी आहे. जगातल्या कोणत्याच बापाला माया असं नाही वाटत की माझ्या पोरीचं वाईट व्हावं, अजिबात नाही वाटत. पण आपल्या परिस्थितीनुसार तर पाहिलं पाहिजेत का नाही महाराज? 2 एकर जमीन असेल तर 5 एकरावाला ठीक आहे. बरं पहिलं कसं होतं महाराज, बरं 25 एकरावाला पाहिजेत, पण महिला एवढ्या हुशार झाल्या, बापरे बाप, सरकारची कृपा झाल्यापासून तर बाप कठीण काळ झाला यंदा महाराज, अवघड. बैठकीत बाई बसतील डायरेक्ट सांगते माझी पोरगी सेटल नाही, मग जमीन काय मिळेल? अहो तुमच्या या बावळेपणामुळे पोरं फार डिप्रेशन मध्ये चालले, ते कोमामध्ये चालले. प्रत्येक गावात 400-400 तरुण पडू नये, लटकते रहे ना रे. अहो अवघड झालं. इथं बसणाऱ्या सगळ्या मायांना माझी विनंती, माया हो, तुमच्या पोरीसाठी मुलगा सुंदर नका बघू, नोकरीवाला नका बघू, प्रॉपर्टी नका बघू, त्याच्याकडे जमीन किती आहे बघू नका. मी महाराजांच्या दरबारात तुम्हाला आवाहन करतो, तुमच्या पोरीसाठी मुलगा फक्त निर्व्यसनी बघा, तुमच्या पोरीचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ज्ञान संपादन करण्यासाठी.